मंडळी, रोज रोज भाजीला काय बनवायचं ना हा सगळ्याच गृहिणींना पडलेला खूप मोठा प्रश्न असतो. तर आज मी मस्त एक भन्नाट रेसिपी घेऊन आली. घरामध्ये अजिबात भाजीला काहीच नसेल ना तर टेन्शन घ्यायचं नाही, ही रेसिपी नक्की तुमच्यासाठी आहे. फक्त चणा डाळीपासून आपण ही रेसिपी बनवतोय. खूप भन्नाट लागते चवीला आणि त्याच्याबरोबर तुम्ही बाजरीची किंवा ज्वारीची भाकरी, तोंडी लावायला लोणचं, एखादी चटणी किंवा पापड काही पण खाऊ शकता. रेसिपी पाहण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला सुरुवात करूयात. तर इथे मी चणा डाळ जी आहे ती एक सात ते आठ तासभर पाण्यामध्ये भिजवून घेतलेली आहे. तीन चार तास भिजवली तरी पण चालेल. स्वच्छ धुवून घेतली आहे त्याला आणि व्यवस्थित अशी निवडून घ्यायची पहिल्यांदा, जेणेकरून त्याच्यात खडे वगैरे आहे की नाही ते चेक करायचं. तर ही आपल्याला आता मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा आपण स्वच्छ धुवून घ्यायची आणि याच्यामध्ये घातलेली मिक्सरमध्ये थोडीशी, त्याच्यामध्ये चार पाच मिरच्या घातल्या, चार पाच लसणाच्या पाकळ्या घातल्यात, थोडीशी जिरे घालायचे. आता हे चांगलं आपण थोडं पाणी घालून वाटून घ्यायचं. तर हे पाहू शकता या पद्धतीने वाटून घेतलंय. थोडंसं जाडसरच वाटायचं, खूप जास्त असं पातळ नाही वाटायचं आहे. तर या पद्धतीने सगळं वाटून घेऊयात. तर इथे मी सगळं वाटून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, थोडीशी धने पावडर घालायची, हळद पावडर घालायची, चिमूटभर ओवा घालूयात आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायचं आणि आता छानपैकी हे मिक्स करून घ्यायचं. तर आपण हे वाफेवरती पण तुम्ही करू शकता. हे वडे तव्यामध्ये पसरट पॅन ठेवायचा, त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं तेल घालायचं आणि नंतर तुम्ही हे काढू शकता त्याच्यात चपटे चपटे असे वडे. पण मी थोडेसे वेगळ्या पद्धतीने करणार आहे. तर छानपैकी आपलं मिक्स झाले, पाहू शकता या पद्धतीने तयार करायचं. तर आपण आता इथे वाटण तयार करूयात त्याच्यासाठी लागणारं. तर इथे खोबरं भाजून घेतले, थोडेसे तीळ भाजून घेतलेले आहेत, शेंगदाणे, आलं आणि लसूण हे सगळं जिन्नस आपण भाजून घेतलेले आहेत. थोडीशी कोथिंबीर पण आपल्याला त्याच्यामध्ये घालायचे वाटणामध्ये. तर हे आपण ज्या ह्याच्यामध्ये डाळ वाटली होती त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर अगदी आपला मासवडीचा रस्सा लागतो ना, अगदी तसाच रस्सा लागतो. तर याला थोडंसं पाणी घालून वाटून घेऊयात आपण. तर इथे मी थोडंसं पाणी घालून याप्रमाणे वाटण तयार करून घेतले, पाहू शकता. आता आपल्याला वडे तळून घ्यायचे पहिल्यांदा, तर डाळीचे. तर इथे आपल्याला मी थोडेसे वेगळ्या पद्धतीने, तुम्ही तुमच्या आवडीनुसार वड्यांचा आकार काढू शकता. इथे मी थोडेसे मेदूवडे टाईप काढलेले आहेत आकार, तर तुम्ही गोल पण काढू शकता किंवा चपटे पण काढू शकता. मी म्हटल्याप्रमाणे तव्यामध्ये फक्त तुम्ही शालो फ्राय करू शकता. इथे मी डीप फ्राय करते. तर तर छानपैकी तळून घेऊयात आपण. दोन्ही साईडनी पण छानपैकी तळून घ्यायचं, पलटून घेऊयात आता. तर खूप खरंच रस्सा त्याचा खूप छान लागतो, अगदी आपण मासवडी खातो ना तशीच फिलिंग होते म्हणजे खाताना.
तर इथे तळून झालेले आहेत आपले, काढून घेऊयात. खरं तर याला वाफवड्याचं कालवण बोलतो आम्ही, पण थोडेसे तळून केले त्यामुळे तुम्ही ठरवा तुम्हाला काय नाव द्यायचे आणि नक्की कळवा तुमच्याकडे पण याला काय बोलतात ते. तर याप्रमाणे सगळे काढून घेतलेले आहेत, हे पाहू शकता. अगदी आपले मेदूवडे दिसतात तसे दिसतात. तर इथे मी त्याच कढईमध्ये थोडंसं तेल काढून घेतलं आणि थोडंसं कढईमध्ये ठेवलं, त्याच्यामध्ये जिरी मोहरी घातली आणि इथे मसाले मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, थोडी मिरची पावडर, गरम मसाला घेतलेला आहे, थोडीशी हळद पावडर घेतलेली आहे. तर तेलामध्ये छानपैकी परतून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आणि कढीपत्ता पण घालायचा. तर तेलामध्ये छानपैकी परतून घेऊयात. नंतर आपल्याला याच्यामध्ये वाटून घेतलेलं वाटण घालायचं आहे. तर हे वडे असे पण खायला छान लागतात, त्यामुळे जेव्हा तुम्ही बनवसाल तेव्हा असे पण खायला ठेवा आणि रश्श्यामध्ये पण आपल्याला थोडे घालायचे. तर इथे वाटण तयार करून घेतलेलं ते पण तेल सुटेपर्यंत याच्यामध्ये घालून परतून घ्यायचं. तर मसाला पण तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता, घरगुती मसाला असेल तर तो घालू शकता, पूर्णपणे ऑप्शनल आहे. तर छानपैकी आता तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. खरंच ना असं म्हणजे भाजीला काही नसेल ना तर असं काय बनवायचं खरंच कधी कधी कळत नाही. तर ही रेसिपी नक्की बनवून पहा, खूप छान लागते. तर इथे तेल सुटलेलं आहे छानपैकी आपलं. आता ह्याच्यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं. तुम्हाला रस्सा त्याचा कितपत दाटसर हवा आहे, कितपत पातळ हवा आहे त्याप्रमाणे पाणी घालून घ्यायचं. आणि खूप जास्त वेळ लागत नाही या भाजीला, तर फक्त आपल्याला चांगली दणकून उकळी काढायचं आहे आणि नंतर त्याच्यामध्ये आपल्याला ते तळलेले वडे घालायचे. तर गरजेनुसार पाणी घालूयात, मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित मसाला सगळ्या रश्श्यामध्ये. आणि याच्यामध्ये आपल्याला आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर हे पाहू शकता मस्त असा रस्सा दिसतोय आपला. चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि थोडीशी कोथिंबीर पण घालून घेऊयात. मिक्स करून घ्यायचं आणि आता थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात आणि याला चांगली आता दणकून उकळी काढून घेऊयात. नंतर आपल्याला वडे सोडायचे आहेत. तर छानपैकी उकळी आलेली आहे आणि थोडासा रस्सा पण आटलेला आहे, पाहू शकता. उकळी आल्यानंतर थोडंसं चार पाच मिनटं त्याच्यामधला मसाला शिजवून द्यायचा आणि नंतर इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि बंद केल्यानंतर आपल्याला ते वडे त्याच्यामध्ये घालायचे आहेत. जर शिजताना घातले तर त्याचा लगदा होऊ शकतो, त्याच्यामुळे नंतर घालायचे गॅस बंद केल्यावरती, किंवा तुम्ही जेव्हा ताटामध्ये वाढायला घेसाल तेव्हा गरम गरम रश्श्यामध्ये हे वडे घालून तुम्ही सर्व करू शकता. तर छानपैकी आपण वडे घालून घेऊयात आणि अगदी भन्नाट लागते, थोडंसं वेगळं काहीतरी खायला मजा वाटते ना.
तर इथे थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात आणि मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने आपलं रस्सा झालेला आहे, पाहू शकता. म्हणजे पाहूनच समजलं असेल तुम्हाला की थोडंसं वेगळं काहीतरी. तर आता उन्हाळा चालू आहे त्यामुळे कधी कधी भाज्या पण महाग होतात, मग कधी कधी समजत नाही काय करायचं भाजीला. तर ही वेगळ्या पद्धतीची भाजी नक्की ट्राय करा. तर वाफवड्याची रेसिपी म्हणजे हीच प्रोसेस पूर्ण, पण हे तळून केलेत आणि ते शालो फ्राय करून मी तुमच्याशी शेअर केलेले आहे. नक्की चेक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया असंच एका छान रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.